नमस्कार, मी ज्योती, jyoti's Flavourful Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवते झटपट कश्मीरी दम आलू. तर त्यासाठी इथे मी एक अर्धा किलो छोटे छोटे बटाटे घेतलेले आहेत. त्याची साल काढून मी पाण्यामध्ये टाकलेलं आहे, म्हणजे ते लाल पडणार नाहीत. त्याच्यानंतर इथे मी एक 10 ते 12 कश्मीरी मिरची आणि एक 7 ते 8 काजू घेतलेले आहेत. ते गरम पाण्यात मी भिजत ठेवलेले आहेत. त्यानंतर एक वाटी बारीक चिरलेला कांदा, एक वाटी टोमॅटोची प्युरी आणि अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. त्याच्यानंतर काही मसाले घेतले, त्यामध्ये जिरे, मोहरी, लाल तिखट, हळद, धने पावडर आणि गरम मसाला घेतलेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा अगोदर आपण जे कश्मीरी मिरची आणि काजू गरम पाण्यात भिजायला ठेवले होते त्याची आपल्याला छान वाटून प्युरी तयार करून घ्यायची आहे. तर काजू आणि कश्मीरी मिरची घातल्यामुळे आपल्या भाजीला खूप छान टेस्ट येते. तर ह्या मिरच्या तिखट अजिबात नसतात. तर याची एक आपल्याला बारीक प्युरी करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता कलर किती छान आलेला आहे. तर आपली भाजीलासुद्धा असाच मस्त कलर येणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे एकदम अशी एकदम बारीक मी वाटून घेतलेला आहे. याच्यानंतर आपल्याला अगोदर बटाटे फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे आणि याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल जरा सुरुवातीला जास्तच घालायचं. आता आपण हे बटाटे पाण्यातून काढलेले आहेत. हे बटाटे आपल्याला तेलामध्ये घालून छान फ्राय करून घ्यायचे आहेत. तर हे तुम्ही बटाटे उकडूनसुद्धा घेऊ शकता. उकडल्यानंतर थोडं नंतर आणखी एकदा तेलामध्ये फ्राय करायचे, पण मी न उकडता डायरेक्ट फ्राय करणार आहे. त्याच्यामुळे आपला कश्मीरी दम आलूला खूप छान चव येते. तर तुम्ही बघू शकता एका साईडून छान भाजलेले आहेत, तर दुसरीकडून आता परतून आपल्याला 1-2 मिनटं छान फ्राय करून घ्यायचे आहेत. एक बरोबर 10 मिनटं लागतात आपले बटाटे छान फ्राय व्हायला. तर तुम्ही बघू शकताय मी एका फोर्कच्या साहाय्याने चेक करून पाहिलं आहे, बटाटे आतूनसुद्धा छान मऊ शिजलेले आहेत. तर आपल्याला हे सगळे बटाटे काढून घ्यायचे आहेत. मी फ्राय झालेले बटाटे सगळे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. याच्यामध्ये तेल जास्तीचं आहे, त्यामुळे यातलं थोडंसं तेल मी कमी करते. तेल कमी करून घ्यायचं, मग त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं आणि 1 वाटी बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा आपल्याला छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. 1-2 मिनिटांनंतर आपला कांदा छान परतून झाला की त्याच्यामध्ये मी 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घातली आहे. आलं लसणाची पेस्टसुद्धा आपल्याला मिनिटभर छान परतून घ्यायची आहे. आलं लसणाची पेस्ट परतून झाली की त्याच्यामध्ये आपण तयार करून घेतलेली कश्मीरी मिरची आणि काजूची प्युरी घालून घ्यायची आहे. ही पेस्ट घातल्यानंतर आपल्याला छान परतून घ्यायचं आहे.
तर काश्मीरी मिरची ही आपण घातलेली आहे, ती एकदम अजिबात तिखट नाही, याला आपण बेडगी मिरचीसुद्धा म्हणतात. तर ही प्युरी आपल्याला या कांद्यासोबत तेलासोबत छान फ्राय करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय याच्यातून तेल सुटू लागलं आहे, त्या म्हणजे आपलं हे छान परतून झालेली आहे. तर याच्यामध्ये आपण काही पावडर मसाले घालायचे आहेत. त्याच्यामध्ये हळद, धने पावडर, गरम मसाला आणि एकदम अर्धा चमचा आपल्याला तिखट घालायचा आहे आणि हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण याच्यामध्ये आत्ता लगेच मीठ घालणार नाही आहेत, कारण आपल्याला याच्यामध्ये दही घालायचं आहे. जर मीठ अगोदरच घातलं आणि त्याच्यानंतर दही घातलं तर आपलं दही फुटू शकण्याची शक्यता असते, त्यामुळं दही फुटू नये म्हणून भाजीच्या एकदम शेवटी आपल्याला मीठ घालायचं आहे. तर याच्यामध्ये मी आता एक टमॅटोची प्युरी घातलेली आहे. टमॅटोची प्युरीसुद्धा आपल्याला या मसाल्यांसोबत छान परतवून घ्यायची आहे. तर टमॅटोची प्युरी शिजायला जरासा वेळ लागणार आहे, कारण आपण याच्यामध्ये मीठ घातलेलं नाही आहे. मीठ घातलं असतं तर टमॅटोची प्युरी लगेच शिजली असती. तर आपल्याला याच्यावरती एक झाकण ठेवून एक 5 मिनटं मंद गॅसवरती टमॅटोची प्युरी शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता यातलं सगळं पाणी आटलेलं आहे, टमॅटोची प्युरी छान शिजलेली आहे. टमॅटो शिजल्यानंतर याच्यामध्ये एक अर्धी वाटी फेटलेलं छान दही घालायचं आहे. दही ताजं घ्यायचं, जास्त आंबट घ्यायचं नाही. दही घातल्याबरोबर आपल्याला गॅस एकदम कमी करायचा आणि पटापट हलवत आपल्याला याला दही या मसाल्यांसोबत मिक्स करून घ्यायचं आहे. जर हाय गॅस ठेवला तर गॅस मोठा असल्यामुळे दही फुटू शकतं, त्यामुळे एकदम बारीक गॅस करायचा आहे किंवा तुम्ही बंदसुद्धा करू शकता. दही घातल्यानंतर आपल्याला मिनिटभर असं सतत हलवत आपल्याला हे दही छान शिजवून घ्यायचं आहे. सतत हलवत हलवत मी दही छान मिनिटभर परतून घेतलं. मग त्याच्यामध्ये फ्राय केलेले आपल्याला बटाटे घालायचे आहेत. हे बटाटे आपल्याला घातल्यानंतर तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला जर पातळ हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाणीसुद्धा ॲड करू शकता. मी पाणी न घालता आहे या मसाल्यामध्येच बटाटे छान परतून घेणार आहे, कारण ऑलरेडी आपण बटाटे फ्राय करून घेतलेले आहेत, त्यामुळे जास्त शिजवायची गरज नाही आहे. बटाटे या मसाल्यामध्ये मिक्स केल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून मी याला एक 5 मिनटं शिजवून घेतलेला आहे, थोडक्यात दम देऊन घेतलेला आहे. तर तयार झालेले आहेत आपले कश्मीरी दम आलू. तर याच्यामध्ये आपण आता शेवटी मीठ घालणार आहे. आपलं मीठ घालायचं बाकी होतं, याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि मीठ घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. तयार झालेला आहे आपला कश्मीरी दम आलू. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.